तब्बल तीस वर्षाच्या नंतर लातूरमध्ये पहिल्यांदा लातूर शहरामध्ये निवडणूक असल्याचं दिसतं आहे. म्हणजे यापूर्वी निवडणुका झाल्या नाही तसं नाही, परंतु निवडणुकीमध्ये जशा पद्धतीचं तुंबळ युद्ध असतं दोन्ही बाजूच्या उमेदवारांचं किंवा विजयासाठीची जी रस्सीखेच पाहायला मिळते, अशी रस्सीखेच गेल्या तीस वर्षामध्ये लातूर शहरामध्ये कधी पाहायला मिळालेली नव्हती. म्हणजे साधारण एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतर लातूरमध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि फार चुरस आहे असं काही लोकांना, लातूरच्या लोकांना, लातूरच्या जनतेला किंवा आम्हा पत्रकारांनाही कधी काही बघायला मिळालं नव्हतं. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रथमच लातूरमध्ये चुरशीची निवडणूक आहे हे पाहायला मिळतंय. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लातूरच्या लातूर जिल्ह्यातल्या ज्या लढती आहेत, या लातूर जिल्ह्यातल्या सर्वच लढती म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघामध्ये सहापैकी सहा ठिकाणी अगदी जोरदार लढती सुरू आहेत. तरी लातूर शहरामध्ये मात्र असं वाटत होतं सुरुवातीच्या काळामध्ये किंवा असं बोललंही जात होतं की अमित देशमुखांसाठी, लातूरचे जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही निवडणूक अगदी सहज सोपी आहे आणि लातूरमध्ये कसल्याही पद्धतीची स्पर्धा जिंकण्यासाठीची जी रस्सीखेच आहे असं काही बघायला मिळेल असं सुरुवातीच्या काळामध्ये वाटत नव्हतं. परंतु भारतीय जनता पार्टीने जेव्हा archanataipatilchakurkar यांना पक्षाची उमेदवारी दिली आणि त्यांनी पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर ज्या पद्धतीचा प्रचाराचा झंझावात सुरू केला त्या पद्धतीवरून लातूरमध्ये आता निवडणूक आहे याची जाणीव लातूरच्या लोकांना आता चांगल्या पद्धतीनं व्हायला लागली. किंवा लातूरमध्ये टपरी टपरीवर, हॉटेलमध्ये सापडेल तिथे या निवडणुकीच्या विषयीची चर्चा सुरू झाली. यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. म्हणजे amitdeshmukh जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत ते फॉर्म भरायचे आणि अत्यंत निर्धास्तपणे, सहजपणे दोन चार सभा इकडून तिकडून घेऊन ते विजयी व्हायचे आणि महाराष्ट्रात इतर इतर ठिकाणी ते सभेला जायचे. आता अमित देशमुखांच्यावर मराठवाड्याची खूप मोठी जबाबदारी असताना किंवा मराठवाड्याचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात असताना त्यांना स्वतःच्या मतदारसंघामध्ये वेळ द्यावा लागतो की काय किंवा लागत आहे अशी परिस्थिती सध्या बघायला मिळते ती archanataipatilchakurkar यांच्यामुळं. archanataipatilchakurkar यांनी अगदी मायक्रो मॅनेजमेंट करायला सुरुवात केलेली आहे. मुळात भारतीय जनता पार्टीविषयी, लातूरच्या भारतीय जनता पार्टीविषयी जे बोललं जात होतं की भारतीय जनता पार्टी ही मॅनेज भारतीय जनता पार्टी आहे, या पार्टीला कधी लातूरमध्ये विजयाचा गुलाल वगैरे उधळायचा नाही असं सातत्याने आम्ही बोलत होतो आणि सर्वत्र बोललं जात होतं. परंतु या वेळेला लातूरच्या भारतीय जनता पार्टीला सुद्धा गुलालाची आस लागली की काय आणि भारतीय जनता पार्टी एकत्र येऊन लातूरमध्ये काही करू पाहते की काय अशा पद्धतीची सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिवराज पाटलाच्या सुनबाई असलेल्या अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी लातूरमध्ये परवा एक भाषण केलं. मन की बात त्यांनी लातूरमध्ये सांगितली. अजित पाटील कव्हेकरांच्या एका कार्यक्रमामध्ये त्या आपल्या मनातल्या ज्या भावना आहेत गेल्या अनेक दिवसापासून दाबून ठेवलेल्या त्या त्यांनी बोलून दाखवल्या आणि लातूरमध्ये त्या त्यांच्या भाषणाची चर्चा सुरू झालेली आहे. कशा पद्धतीनं देश लातूरच्या देशमुख कुटुंबाकडून चाकूरकर कुटुंबावर कशा पद्धतीचे आघात झाले किंवा कशा पद्धतीनं चाकूरकर कुटुंब संपवण्यासाठी देशमुख कुटुंबाने प्रयत्न केले याविषयीचं भाष्य अर्चनाताईंनी परवा आपल्या भाषणामध्ये केलं आणि त्या भाषणापासून लातूरमध्ये एक वेगळंच वातावरण तयार होत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते हे आता कसून कामाला लागल्याचं चित्र लातूरमध्ये बघायला मिळतंय. आणि ही गोष्ट खरी आहे की अमित देशमुखांना लातूरची निवडणूक कशी लढवावी, काय करावं लागतं यासाठी ते आपल्या पद्धतीनं तेही काम करतायत. त्यांच्याही मोठ्या सभा लातूरमध्ये होत आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आता गल्ली बोळामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक बूथवर एका वेगळ्या पद्धतीचं मॅनेजमेंट घेऊन लातूरमध्ये कामाला लागत असल्याचं आपल्याला दिसून येतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता लातूरच्या या निवडणुकीचे भारतीय जनता पार्टीची जी सूत्र आहेत, ही भारतीय जनता पार्टीची सूत्र किंवा निवडणुकीची जी सूत्र आहेत ही सूत्र आता बसवराज पाटील यांनी हाती घेतलेली आहेत. बसवराज पाटील यांनी काँग्रेसमधून नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि पक्षाने त्यांच्यावर लातूरची जबाबदारी सोपवलेली आहे. आणि लातूरमध्ये कशा पद्धतीचं रणनीती आखायची, कशा पद्धतीचं नियोजन लावायचं या संदर्भात बसवराज पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते आता लातूरची रणनीती आखत आहेत. परंतु आता महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये एक सतत आता या विषयाची चर्चा सुरू राहील की लातूरमध्ये काय घडणार आहे. amitdeshmukh लातूरमध्ये पुन्हा चौथ्यांदा विजयाचा गुलाल उधळणार की अर्चनाताई पाटील चाकूरकर त्यांना त्यांची ही जी घोडदौड आहे ती या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये रोखणार, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यावर मधल्या काळामध्ये ज्या ज्या काही ज्यांचे आरोप झाले किंवा ज्या पद्धतीने केसेस झाल्या, ज्या पद्धतीने त्यांना त्रास देण्याचा पद्धत प्रयत्न झाला, त्या विषयावर सुद्धा त्यांनी अत्यंत सविस्तरपणानं आपलं मत लातूरकरांच्या समोर ठेवलेलं आहे. आणि त्यांनी आव्हान केलं की जे काही घडलं हे न्यायप्रविष्ट आहे, परंतु माझ्यातली जी गुणवत्ता आहे, माझे जे विचार आहेत, माझी जी काम करण्याची उर्मी आहे किंवा लातूरच्या सर्वांगीण विकासाचं माझं जे स्वप्न आहे याकडं लातूरकरांनी डोळसपणानं पाहिलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा अर्चनाताई पाटील चाकूरकर लातूरमध्ये व्यक्त करतायत आणि शाश्वत विकासावर त्यांचा खूप मोठा भर आहे की लातूरचा विकास आता शाश्वत झाला पाहिजे, लातूरच्या विकासाला एक वेगळी दृष्टी मिळाली पाहिजे. लातूरची बेरोजगारी जी आहे, लातूर जिल्ह्यातले, लातूर तालुक्यातले लोक हजारोच्या संख्येने जे बाहेरगावी मोलमजुरीसाठी जे जातात, कामाधंद्यासाठी, नोकरीसाठी जे जातात, त्यांना स्थानिक ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी काही करू पाहण्याचं जे विजन archanataipatilchakurkar हे लातूरमध्ये बोलून दाखवत आहेत, त्या विषयावर सुद्धा लातूरमध्ये चर्चा झाली. लातूरच्या पाण्याचा एक अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. amitdeshmukhांनी खरं म्हणजे हा प्रश्न मार्गी लावणं अत्यंत महत्त्वाचं होतं. गेली अनेक निवडणुकांमध्ये पाण्याच्या प्रश्नाची चर्चा लातूरला सातत्याने होते की उजनीचं पाणी हे लातूरला आलं पाहिजे आणि लातूरचा पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे हा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे आणि सुटला पाहिजे. या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये लातूरमध्ये amitdeshmukhांनी लातूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवला नाही अशा पद्धतीचे आरोप त्यांच्यावर होतात. लातूरमध्ये कचऱ्याचा खूप मोठा एक विषय सातत्याने चर्चेला जातो आणि महापालिका अमित देशमुखांच्या नेतृत्वाखाली काम करते आणि महापालिकेमध्ये काम करणारे लोक हे शहराच्या हिताचा, शहराच्या स्वच्छतेचा, शहराच्या सुंदरतेचा विचार न करता केवळ गुत्तेदारीमधून महापालिकेसाठी आलेल्या निधीमध्ये टक्केवारी गायब करण्यावर त्यांचं सर्वाधिक लक्ष आहे, अशा पद्धतीची चर्चाही लातूरमध्ये ऐकायला मिळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी ज्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली होती भारतीय जनता पार्टीकडून, ते पक्षाचे जे सर्वच नेते आहेत, अजित पाटील कव्हेकर असतील किंवा देविदासराव काळेसारखी जिल्हाध्यक्ष असतील किंवा इतर सगळी मंडळी असेल, ही सगळी मंडळी रुसून घरात बसलेली नाही. हे अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. किंवा त्यांनी बंडही लातूरमध्ये केलेलं नाही. पक्षाचा आदेश शिरसावंद मानून ही सगळी मंडळी एकत्र येऊन archanataipatilchakurkar यांच्यासाठी काम करत असल्याचं आपल्याला या परिस्थितीमध्ये दिसून येत आहे. अमित देशमुखांना हरवणं गोष्ट सोपी नाही. अमित देशमुखांचे आत्तापर्यंतचं राजकारण किंवा त्यांच्या प्रभावाखाली असलेलं लातूर आणि लातूर शहराच्या बाजूची असलेली जी गाव आहेत, या सगळ्या भागामध्ये आपल्या आपलं अस्तित्व निर्माण करून किंवा जनतेच्या मनामध्ये घर करून लातूरमध्ये अमित देशमुखांना पराभूत करून गुलाल उधळण्याचं जे दिव्य आहे, हे दिव्य आता archanataipatilchakurkar साकार करतील का किंवा पार पाडतील का, याकडं संपूर्ण लातूर जिल्हाच नव्हे तर मराठवाडा आणि महाराष्ट्रसुद्धा अर्चनाताईच्या या कामगिरीकडे पाहतो आहे. त्याची काम त्यांची कामगिरी कशी राहील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किती जीवानं काम करतील आणि लातूरमधली मंडळी किंवा लातूरमधली मतदार जनता कशा पद्धतीनं archanataipatilchakurkar यांना आणि कशा पद्धतीनं amitdeshmukh यांना साथ देईल हे आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये कळेल. लातूरमध्ये नेमकं काय घडतंय ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती. खरं म्हणजे एखाद्या तालुक्याचं विश्लेषण करावं इतपत सध्याची परिस्थिती महत्त्वाची नाही, पण लातूर हे थोडंसं महत्त्वाचं शहर आहे. लातूरचे नेते amitdeshmukh यांच्याकडे भावी मुख्यमंत्री म्हणून पाहिलं जातं आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आता ही अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत महत्त्वाची खेळी खेळलेली आहे की मराठवाड्याचे नेते amitdeshmukh यांना लातूरमध्ये बांधून ठेवण्याचं काम archanataipatilchakurkar यांना तिकीट देऊन देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलेलं आहे. काय घडणार आहे हे आपल्याला भविष्यामध्ये हळूहळू कळेल. कशा पद्धतीचं वारं वाहील, कशा पद्धती लोकभावना निर्माण होईल त्या विषयावर आपण बोलू. तोपर्यंत पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.